सदरक्षणाय खल निग्रहणाय, माणसातला देव माणूस म्हणून पोलीस खात्याकडे पाहिलं जातं. आणि सलामी झाली, कुस्तीला सुरुवात झाली. सातारा जिल्हा शूरवीरांचा जिल्हा, आद्य क्रांतिकारी नेत्याचा जिल्हा सातारा. आणि खाशाबा जाधव पैलवानाचं नाव तेवीस जुलै एकोणीसशे बावन्न ला हेल्सिंकी ऑलिम्पिक मध्ये या भारताला पहिलं पदक मिळवून दिलं. नोकरीसाठी वनवन भटकत होते, पोलीस खात्यानं कार्यरत करून घेतलं पैलवान खाशाबा जाधव यांना आणि जन्माची भाकरी दिली. पोलीस खात्याने कुस्ती लय जवळचं नातं आहे. दोन हजार अकरा, बारा आणि तेरा या महाराष्ट्राचा पहिला टिबल महाराष्ट्र केसरी नरसिंग यादव आज डीवायएसपी, पैलवान विजय चौधरी डीवायएसपी, सुनील साळुंके, पैलवान राहुल आवारे हे डीवायएसपी. कुस्ती आणि पोलीस खातं जवळचं नातं आहे. तगडी कुस्ती चालू आहे. साहेबांचं या ठिकाणी आगमन होतंय. मैदान खचाखच गच्च भरलेलं आहे. ही कुस्तीची किमी आहे आणि सिकंदर शेख लढायला लागलेला आहे. हिंदुस्थान गाजवणारा हा पैलवान, सोलापूर जिल्ह्यातला मोहोळचा पैलवान सिकंदर शाहू विजय गंगावेस तालीम वस्ताद विश्वासदादा हरगुले आणि समोरचा प्रिन्स कोहली आहे पंजाबचा. पंजाब विरुद्ध महाराष्ट्र असा महामुकाबला चालू आहे आणि तज्ञ पंचांची नियुक्ती केलेली आहे. एकेकाचे महान मल्ल आणि विद्यमान आमदार महेश दादा लांडगे दादांची पंच म्हणून नियुक्ती आहे. तुका म्हणे जातीचे असावे, वेड्या गबाळ्याचे काम नव्हे. साहेबांसाठी टाळ्या करा. Welcome. साहेब उपस्थित झाले, साहेबांचा मानाचा फेटा बांधून सन्मान होतोय.
आणि धमाळ साहेब आखाड्यात आलेले आहेत. तुका म्हणे त्याला पाहिजे जातीचे, येड्या गबाळ्याचे ते का म्हणावे, त्याला जातीवंत असावा लागते. पाण्या इथला मासा झोप घेतो कैसा, जाव्या त्याच्या वंशात तेव्हाची कळे, त्याच्या वंशाला जावं लागतं तेव्हा कळत असतोय.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय
जय. भवानी.
जय शिवाजी.
शाबास.
सर्वांनी पुन्हा एकदा बजरंग बलीचा जय जयकार करूया. हात वर करा. जे हात वर करणार नाही देव त्याला पुढच्या जन्मी हात नाही, आणि जो जय म्हणणार नाही त्याला जीभ नाही. बोला बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, वागेश्वर महाराज की, प्रभू सिया रामचंद्र की, बोला बजरंग बली की.
बजरंग बली की, शिवाजी महाराज की, अजी महाराज की.
भारत माता की धन्यवाद. अवघ दुमदुमलं चऱ्होली गाव.
याच साठी केला होता टास, याच साठी. आणि हो हलगे डमाळ साहेबांचा मानाचा फेटा बांधून सन्मान झालेला आहे. स्वप्नील लांडगे मानाचा फेटा बांधला जातोय. फेटा कोणाला बांधला जातो? सन्मान कोणाचा केला जातो? मानाचा फेटा बांधला जातो. बाजारात गेल्यावर पन्नास शंभर रुपयाला तर त्या फेटा मिळतो, पण त्या फेट्यामध्ये खऱ्या अर्थानं तो मान आहे, म्हणून मानाचा फेटा बांधला जातो. बरोबर. तगडी कुस्ती चालू आहे, जबा कुस्ती चालू आहे. भारत देशात सर्वाधिक लोकप्रियता जास्त मिळवलेला पैलवान सिकंदर आणि समोरचा प्रिन्स कोहली आहे. कालच मुळशी तालुक्यात पौडला सिकंदरची कुस्ती होती.
उमेश
उमेश मतोरा बरोबर मल्लिकार्जुन कुस्ती दंगल पैलवान अमित भाऊ पिंगळे आणि त्यांच्या सहकार्याने घेतलेलं मैदान. शबास. आणि सिकंदर आक्रमक झालेला आहे. काही घडू शकतं. तगडी कुस्ती आहे, जबरदस्त मैदान, दिलाने धाडसाने लढणारा पैलवान. अनेक वेळा सांगितलं, तीच बरंच छाती असते, पण सुपा एवढं काळीज असावं लागतं. ओ शबास. कुस्ती आहे कुस्ती, ही कुस्तीची किमी आहे. कुस्ती हाच ध्यास, कुस्ती हाच श्वास, कुस्ती हाच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास. याच नेर लाखो रुपयाची उधळण कुस्तीवरती होते. राजेश्री संपल्यानंतर लोकाश्रयातून दानतदार मंडळी समोर आली. केवळ कुस्तीसाठी हा अट्टहास आहे. येणारी तरुण पिढी निरोगी निर्व्यसनी राहावी, सशक्त आणि बलशाली व्हावी. आजच्या काळात संपत्ती महत्वाची नाही, संतती महत्वाची आहे. संतती चांगली असेल तर संपत्ती राहत असते, ही वस्तुस्थिती आहे. तगडी कुस्ती चालू आहे, जबरदस्त मैदान चालू आहे. आजच्या मैदानामध्ये नंबर एक ची कुस्ती चालू आहे. चरवली तालुका हवेली, जिल्हा Pune. Pune विद्येचं माहेरघर म्हणून पुण्याची ओळख. ही संतांची भूमी आहे, शूरवीरांची भूमी आहे. जे डोक्याने चालतात ते म्हणत आणि अज्ञानी समाजाला ज्ञानी करण्याचं काम करतात ते संत. या संतांच्या भूमीत मल्लयुद्ध झळकायला लागलेला आहे.
वा, येणारी पिढी सशक्त व्हायला पाहिजे, सबल व्हायला पाहिजे, निरोगी व्हायला पाहिजे, निर्व्यसनी व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी अट्टास आहे. बघायला सांगितलं, व्हाईट कॉलरची लोक या क्षेत्रामध्ये यायला पाहिजे. शबास.
बरीच मंडळी आजकाल सांगतात माझ्याकडे एवढ्या गाड्या तेवढ्या गाड्या, आणि पोराच्या पाहिलं तर नुसत्या हातपायाच्या काड्या आहेत. पोराचं पायात पाय गुंतून पडायला लागलं आणि आई म्हणती पोरग सीबीएसई ला जाते. हो, आणि खऱ्या अर्थानं हे कुस्ती मैदान जोडणाऱ्यांची वाहवा आहे.
आणि एक नंबरच्या कुस्तीसाठी पंच म्हणून आमदार महेश दादा लांडगे स्वतः पंच म्हणून थांबलेले आहेत. दादा बावड्याला होते, बरोबर का दादा? बावड्याला तालमीत होते. उत्तमराव पाटील सर त्यांना वस्ताद होते. त्यांच्या काळचे सहकारी अनेक जण भेटतात. अमृता मामा भोसले, बरोबर का? दादांच्या काळातले सगळे पैलवान, त्याचबरोबर मुरलीधर अण्णा मोहोळ हे दादांचे सह अध्यायी पैलवान. याच कुस्तीने, याच लाल मातीने आमदार महेश दादा लांडगे यांना दिल दिला, धाडस दिलं, लढण्याची ताकद दिली, जनमानसात फार मोठं स्थान दिलं. आज आमदार आहेत. दादांसाठी सर्वांनी जरा टाळ्या करा. पण लाल मातीची आणि कुस्तीची कधीही नाळ सोडली नाही, कारण कुस्ती माझी माता, कुस्ती माझा पिता. कुस्तीच ज्यावेळेस मानवाने या पृथ्वीतलावर जन्म घेतला त्यावेळेस मानवाला कुस्तीच करावी लागली. रामायण घ्या, महाभारत घ्या, त्यात कुस्तीचा उल्लेख आहे. कुस्तीचा उदय आणि कुस्तीचा विकास. या भारतावरती अनेक आक्रमण आले, डच आले, पोर्तुगीज आले, फ्रान्स आले, इंग्रज आले, किती आले किती गेले, पण कुस्ती कोणी संपवू शकलं नाही. घुटना ठेवण्याचा प्रयत्न करतोय पैलवान सिकंदर शेख. चालू वर्षीचा महाराष्ट्र केसरी आहे सिकंदर, आणि समोरचा प्रिन्स कोहली त्याच तोला मोलाचा. आणि खरोखर प्रेक्षकांनी फार मोठा उत्तम प्रतिसाद दिला. अगदी पाचशे रुपये, एक हजार रुपये पासून पाच लाख रुपये इनामापर्यंतच्या कुस्त्या बघायच्या त्या चरोलीला. आज नंबर एक ची सिकंदर शेख आणि प्रिन्स कोहली चालू असलेली कुस्ती. पैलवान आमदार महेश दादा किसन लांडगे युवा मंच यांच्या वतीने सुनील बाबुराव तापकीर, समाधान भोसले, गणेश तापकीर आणि सोमनाथ सेठ घारे यांच्या वतीने पुरस्कृत केलेले आहे. देणगीदारांसाठी टाळ्या करा की जरा. खरोखर प्रेक्षकांचा अभिनंदन आहे. देणगीदार आणि सर्व ग्रामस्थ, गावचा आखाडा आहे पण खरोखर फार मोठी शिस्त आहे, मीपणा नाही, एक वाक्यता आहे, म्हणून हे शक्य झालेलं आहे. Pune जिल्ह्यात महाराष्ट्रात नावाजलेला हा शंभू महाराज आखाडा.
आणि वाघेश्वर सोकाम सेवा व समस्त ग्रामस्थ चरोले यांच्या वतीने वाघेश्वर महाराज चषक आणि मानाची चांदीची गदा, बलवंताचा हत्यार गदा. गदा कोण हसेल करणार, गदा कोणाच्या खांद्यावर जाणार हे ठरणार आहे. सोयी पडली तर आवाज येईल, एवढी शांतता. दुसरा कुठला कार्यक्रम असता तर कमीत कमी पाच पंचवीस सिक्युरिटी लागली असती. कोई राम बोलो कोई रहीम बोलो, विविधतून एकता, त्याचं नाव कुस्ती. इथं जात पात काही पाहिलं जात नाही. आपल्या मांडीला मांडी लावून बसलेला कोण आहे, कुठल्या जातीचा आहे, कधी पाहिलं जात नाही. सर्व धर्म समभावाचं प्रतीक म्हणजे कुस्ती. एक किस्सा सांगतो, दादांना माहित आहे. सुहास शेठ शहा जातीने मारवाडी, पिढीजात कोण पैलवान नव्हतं, कुणी लंगोळ लंग आंघोळीपुरता सुद्धा लंगोटा लावला नव्हता. पण पैलवान नावात ताकद काय आणि पैलवानाची समाजात प्रतिष्ठा काय हे जाणलं आणि पैलवान असलम काझीला दोन कोटीची तालीम बांधून दिली आणि दोन एकर जागा दिली. जिथं दहा लाख रुपये गुंठ्याचा दर आहे तिथं दोन एकर जागा दिली. आज शंभर ते दीडशे मुलं सराव करतायत. असलम काझी हा जातीने मुसलमानाचा पोरगा, सुहास शेठ शहा मारवाडे, आणि तालमीला नाव दिलं शिवराय व्यायामशाळा. म्हणून सर्व धर्म समभावाचं प्रतीक म्हणजे कुस्ती. इथं जात पात काही पाहिलं जात नाही.
करा की टाळ्या जरा हो.
आणि सिकंदर शेख पैलवान आक्रमक झालेला आहे. मोळी डावाची पकड घेण्याचा प्रयत्न सिकंदरचा. ओ बच गयो.
सरांनी आता शिवरायाचं नाव पुकारलं, कारण ज्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजा शिवछत्रपती, ज्या तालमीला नाव दिलं जातं, परंतु आत्ताची जी कुस्ती आहे, ज्या छत्रपतीने महाराष्ट्र अबाधित राखला, त्या महाराष्ट्र आणि पंजाबची ही कुस्ती चालू आहे. आता अस्मितेचा प्रश्न आहे आणि कुस्ती निकाली झाल्याशिवाय सोडली जाणार नाही. आमदार आमदार साहेब, दादांना सांगतो, कुस्ती निकाली होणार आणि प्रेक्षकांच्या डोळ्याचं पारणं फिटलं जाणार. पंजाब आणि महाराष्ट्राची दोन्ही वाघांची लढत आहे.
बरोबर, पंजाब विरुद्ध महाराष्ट्र असा महामुकाबला चालू आहे. आज आठवण आणि सचिन भाऊ सहा हिंद केसरी मारुती भाऊ माने मरावे परी कीर्तिरूपी उरावे. आज हे पैलवान आपल्यामध्ये नाही, पण त्यांच्या नावाचा उल्लेख केला जातो या लाल मातीच्या माध्यमातून. त्यांची नावं अजरामर आहे. ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू आहे, पण जीवनात येऊन कीर्तिमानी करायची असते आणि ती कीर्तिमानी मागं राहत असते. येताना कुणीच काय आणलं नाही आणि जाताना कुणीच काय घेऊन जाणार नाही. पण जे जीवनात कीर्तिमानी केलेली असते ती कीर्तिमानी मागं राहत असते.
लाल मातीच्या माध्यमातून कितीतरी पैलवानाची नावं मोठी झाली. हिंद केसरी मारुती माने, मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डे, रुस्तम हिंद हरिश्चंद्र बिराजदार मामा, फार मोठे जागतिक कीर्तीचे पैलवान झाले. महाराष्ट्राच्या कुस्तीची चमक आणि महाराष्ट्राच्या कुस्तीची धमाक संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिली या पैलवानाने. आणि मोळी मोळी बांधण्याचा प्रयत्न सिकंदरचा चालू आहे. हा, बाहेरनं लय जर दर वडवड म्हणते ती या, पण सोपं नाही. पाण्यात मासा सोपं घेतो कैसा, जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे त्याला.
घेतो कैसा.
खरोखर प्रेक्षकांनी फार मोठा उत्तम प्रतिसाद दिला. ग्रामस्थांना विनंती आहे, जरा प्रेक्षकांसाठी टाळ्या करा. ग्रामस्थ प्रेक्षकांसाठी टाळ्या करा. गतिमान युगात कोण कोणासाठी थांबत नाही. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचे युग आहे. सहा तास होऊन गेले, सात तास पूर्ण होत येत आहे आणि पुन्हा मोळी बांधण्याचा प्रयत्न चालू आहे सिकंदरचा, पण तो समोरचा जाणतोय प्रिन्स कोहली. आणि मोळी, ओ बाबा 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 बाबा, वाहेगुरु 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 वाहेगुरु, जुगु जुगु जाओ मेरी जान, ये तो भारत की शान और मान.
गेली सात तास ज्यावेळी आमचं पब्लिक एवढं आनंदाने थांबतं आणि आम्हाला त्या प्रेक्षकांच्या डोळ्याचे पारणं फेडायला मिळतात.
ओ ऐका चऱ्होली ग्रामस्थ, तिकीट लावलं नाही पण पैसे फिटले. हजार रुपये तिकीट लावून सुद्धा अशा पुस्तक बघायला मिळल्या नसत्या. वस्तुस्थिती आहे,
सर आमचं
फुकटचा पैसा जाणार नाही. काटा कुस्त्या आणि रुपयाने रुपयाचं मोलच होणार.
सर तुमच्यासारखे निवेदक लाभले, परंतु ह्या पब्लिकने गेले सात तासात एक पाण्याच्या घोटाची सुद्धा अपेक्षा केली नाही की कारण चरोलीचा आखाडा हा कशा पद्धतीने आहे हे महाराष्ट्राला कळण्यासाठी त्यांनी ते केले.
हो हो हो, कुश्ती छूटेगी नहीं पहलवान जी, कुश्ती आर या पार होना चाहिए, कुश्ती छूटेगी नहीं.
तो पहलवान जी, अगर आपके
ध्यान दीजिए पहलवान जी, आप बहुत दूर से आ रहे हैं, दो हजार किलोमीटर से इधर आ रहे हैं. आइए, कुश्ती नहीं छूटेगी.
एक कुश्ती फाइनल मैदान होता है, एक जंग निकाली होती है. अगर ये कुश्ती अगर फाइनल होना है, तुम कुछ भी कारण दिखाएंगे तो आमदार साहब भी तुम्हारे जैसे मल्ल थे और ये चरोली के पूरे प्रेक्षक एक न एक दिन तालीम में गए हुए. कोहली कोहली का जो पार्टनर रहेगा वो एक मिनट के लिए एक सुनो, ख्याल रखो, उसे कोई तकलीफ हुआ नहीं है, आप चिंता मत करो. अगर उसी को कुछ भी हो गया तो हम लोग जिम्मेदार रहेंगे, उसका हॉस्पिटल का भी प्रबंध कर देंगे, मगर कुश्ती छोड़ी नहीं जाएगी.
वाह, याला म्हणायचं कंडका निर्णय, कंडका निर्णय.
आणि खऱ्या अर्थानं आमदार महेशदादा लांडगे पंच म्हणून आहेत, पण या गावासाठी, घाटासाठी आणि ह्या आखाड्याच्या उभारणीसाठी आणि याच्या पुनर्विकासासाठी आमदार महेशदादा लांडगे यांनी तेरा कोटी रुपयाचा फंड उपलब्ध करून दिलाय. आमदार साहेबांसाठी जोरदार टाळ्या पाहिजेत गाववाल्यांकडून. खऱ्या अर्थानं कुस्तीवरती, खेळावरती, संस्कृतीवरती प्रेम करणारे आमदार. दोन्ही पैलवान हालात के कदमों पर सिकंदर कभी झुका नहीं करते, टूटते हैं तारे लेकिन जमीन पर गिरा नहीं करते, गिरते हैं दरिया समंदर में शौक से, समंदर कभी दरिया में गिरा नहीं करते. हार आणि जीत याची पर्वा न करणारे तो तो महाराष्ट्र केसरी हे मामासाहेब मोहोळांची संकल्पना आहे. मगाशी एकोणीसशे त्रेपन्नचा उल्लेख केला सरांनी, त्याच्या अगोदर दादा एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली नामदेवराव सदाशिवराव मोहोळ मामासाहेब मोहोळांनी Pune शहर राष्ट्रीय तालीम संघाची स्थापना केली आणि पडेल पैलवानाला जोड द्यायचा एक अघोरी प्रथा Pune जिल्ह्यामध्ये चालू होती चंदूभाई आणि शिवरामभाई गटामध्ये, ती बंद करणारा हा Pune जिल्हा लक्षात ठेवा. आणि तेच मामासाहेब मोहोळांचा वसा आणि वारसा जपणार हे चऱ्होली गाव आहे. जरा टाळ्या होतात त्यांच्यासाठी पुन्हा एकदा.
हे पहा, सर्वश्रेष्ठ दान अन्नदान. इथून तालमीतून घरी, मैदानातून तालमीत जाऊन स्वतः हाताने स्वयंपाक करावा लागतो पैलवानला. म्हणून लहान पैलवानांची इथं जेवणाची व्यवस्था केलेली आहे, सर्व पैलवानांची जेवणाची व्यवस्था केलेली आहे. म्हणून तो सर्वश्रेष्ठ दान अन्नदान. खरोखर पैलवानांसाठी किती करावं, काय काय द्यावं हे चऱ्होलीकराकडून शिकून घ्यावं. आणि बराचसाच कुस्तीचा इतिहास आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आमच्या माध्यमातून झालेलं आहे. माझे सहकारी हंगेश्वर धायगुडे सर यांनी केसरी हा शब्द कुस्तीत कसा घेतला हे सांगितलं आणि कुस्ती निकालीच होणार आणि निकालीच करावी लागणार. कुस्ती मल्लविद्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून घर बसल्या हजारो माय माऊल्या आमच्या कुस्त्या पाहताय. आणि सिकंदर पुन्हा आक्रमक झालेला आहे, मोळी डावाची पकड घेण्याचा प्रयत्न चालू आहे, पण सगळे हल्ले धुडकावतो तो प्रिन्स कोहली आणि मोळी. ओ अपा प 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 वाहेगुरु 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 वाहेगुरु.
सिकंदर.